हरे कृष्ण मित्रांनो, सकाळचे वाजले आहेत 6 आणि 6 वाजता मी निघालो आहे मॉर्निंग वॉकला आणि सध्या आहे मी मेन रोडला, जिथे आपण वॉकिंगला येतो. आणि आईसाहेब गेले आहेत, एक 10 मिनटं झालं पुढे आहेत माझ्या, मला वाटतं आता परत येत असतील. आणि मी आता जस्ट निघालो आहे आणि आई दूध घेऊन जातील परत घरी आणि आपण मॉर्निंग वॉक करून परत येऊयात, कारण की कालपासून आपल्याला ठरलेलं आहे की रोज मॉर्निंग वॉकला कंपल्सरी जायचं म्हणजे जायचंच. थोड्याच वेळात आईसाहेब भेटतील. हा आहे आपला मॉर्निंग वॉकचा ट्रॅक. सकाळची बऱ्यापैकी गर्दी आपल्याला ह्या रोडवरती दिसते. हा आपला मेन रोड आणि बाजूला विहीर आणि तो गोठा आणि हे आमचे आईसाहेब जे की दूध घेऊन आले आणि फुल पण घेऊन आल्यात.
हे कशाचे फुल आहेत ओळखा.
कशाचे आहेत? धोत्रा
हा, पण लालवाला.
कलर वेगळा आहे.
हे ह्याला काय म्हणतात तो?
कोणता म्हणता त्याला? पर्पल. हा पर्पल कलर आहे.
पर्पल कलर आहे.
आज पण तुम्ही लवकर आलो आई.
आम्ही पट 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 चालतो,
मी स्लो स्लो चालतो का?
हळूहळू चालत नाही आम्ही.
हा हा.
तू कसा चालतास आम्हाला माहिती नाही, पण आम्ही पटपट चालतो.
आज सुद्धा आई साहेबांनी मला काय जाऊ दिलं नाही आणि आई भेटल्या भेटल्या लगेच तिकडून रिटर्न आलो मी, है ना?
तरी पण मग भरपूर चाललास ना.
चाललो पण थोडंसं अजून पुढे गेलो असतो तर.
आम्ही पुढे जाऊन आलो.
तू जाऊन आलीस पण मी मधूनच आलो ना परत.
हा हा, तू आलास.
हा,
मग जरा लवकर निघायचं तू.
आता उद्या अजून लवकर निघतो मी.
हा, उद्या लवकर.
माझा 6चा टायमिंग आहे, 6 वाजता माझं बरं वाटतं मला.
नाही, आम्ही थोडा.
तुम्ही 8 ना नीट मध्येच निघता, 5:45, 5:40, 5:50,
हा हा, 5:30 ते 5 पर्यंत, म्हणजे 6 पर्यंत, 5:30 ते 6 पर्यंत कधीही निघतो.
6 पर्यंत. हो ठीक आहे, मग उद्या जाताना मला उठवा काय.
हे बघा माझी फुलं बघा, फुलं एवढी फुलं आणले. हे फुलं आता जरा कमी झालेत.
3 प्रकारचे फुलं आहेत.
हे तिकडून आणलेत फक्त, हेच तेवढे.
हा,
हे तर आपल्या इथलेच आहेत. आणि हे फुलं तर माझे तोडूशी वाटत नाहीत मला. असं वाटते हा असेच असावे. फुलं तोडण्यासाठी नाही, निधीबाळ तोडायची म्हणून मी वर ठेवले एवढे, नाही तर निधीबाळ काय ह्याच्यावरच हमला. आता
काल काल का एक बाई विचारला ती एवढेले फुलं तुमच्या इथं कसं काय लागले?
हां, भरपूर लागले मस्त.
हम्म.
तरी तोडतो मध्ये मध्ये कोणतरी कोणतरी आलं ना की एक दोन तरी तोडून नेतच.
सगळीकडून आहेत असे गोल बघ इकडून. गुलाब आहे.
बोल आता बोल.
फ्रीजमध्ये मला आंघोळीला उशीर होतो म्हणून फ्रीजमध्ये ठेवते, मस्त राहतात ताजे ताजे.
चहा रेडी आहे.
आणि निधी बाळाला
त्याला काही नाही, त्यानं पेलाय चहा उठल्या उठल्या.
ते सकाळीच चहा पिवतात ते सगळ्याच्या आधी.
बघ ते बघ कशी ती.
डोळे उघडण्याच्या आधी तिला चहा लागतोय. काय बी म्हणतीस म्हणते आज म्हणायचं. गंग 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 गंग.
मला जास्त चहा देता का रे तुम्ही? कमी कमी घेता. ए ए पकड पकड.
आमचे गिलास आहेत.
तिला धर धर धर. अरे बापरे निधी,
आता पडे लागेल.
हे डमो निधी इकडे बघ.
काय?
कसा आहे मग चहा?
ठेव काही ठेवतो
आई गोळ्या घेतलीस का?
हे तिकडे ठेवते.
हे काय? हे बघ.
साहेब, आईच्या गोळ्या संपल्यात. आज शेवटची गोळी होती. तुम्ही जाणार आहेत ना मुंबईला? घेऊन या येताना.
आजची शेवटची होती का?
हो, आजची शेवटची होती. तुम्ही ऑलरेडी जाणार आहात म्हणून सांगितले नव्हते मी.
म्हणजे उद्यापासून आईच्या गोळ्या बंद.
बंद आहेत. तुम्ही नाहीत म्हणून आईच्या गोळ्या पण बंद आहेत.
आणि डमू बघ कुठे गेली ते बघ.
<laughs> माझं लक्ष पूर्ण तिच्याकडे आहे, कारण की ते ना काय पण खाली छोटस मुंगी जरी दिसली ना तरी अशी धरते आणि खाते.
आली परत परत आली आली आली.
हां आई, मग गोळ्या नाहीत, मजा तुझी आता 2-4 दिवस. आईच्या ज्या गोळ्या आहेत त्या लातूरामध्ये थोडंसं भेटण्याची शक्यता कमी असते. बऱ्याच मेडिकलमध्ये विचारल्यानंतर एखाद्या मेडिकलमध्ये अवेलेबल असते किंवा ते मागवून देतात. तर त्याच्यामुळे मी काय करतो, ते ॲक्च्युली स्टँडर्ड क्वालिटी असल्यामुळे कोणी ठेवत नाही. त्याच्यामुळे मी आपल्या मुंबईचा जो मित्र आहे त्याचं मेडिकल आहे तर त्याच्याकडूनच रेग्युलर मागवून घेतो, कारण की डिस्काउंट पण चांगलं भेटतं आणि आपलं रेग्युलर आपल्या माणसाकडून घेतलेला काय हरकत आहे. आणि आपलं रेग्युलर मुंबईला जाणं असतंच, मग त्याच्यामुळे मुंबईवरूनच मागवतो मी सहसा. 2-3 महिन्याचे एकदाच मागवून ठेवतो. मग आता उद्या मला जायचं आहे मुंबईला, आणि मुंबईला गेल्यानंतर तिकडून कुठेतरी अजून जायचं आहे, ते तुम्हाला कळेल लवकरच. तर मुंबईला गेल्यानंतर आपल्या त्या मित्राकडून गोळ्या मागवून घेऊया आणि नंतर मग आईच्या गोळ्या कंटिन्यू परत चालू होतील. फक्त 2-3 दिवसाचा मध्ये गॅप होईल मी गेल्यानंतरचा, कारण की आजचा शेवटचा डोस होता आईचा, म्हणजे शेवटची गोळी होती आजची.
ती रडते बाबा
आजच्या नंतर गोळ्या संपलेल्या आहेत, 2-3 दिवस गॅप होईल आता आईचा. आणि आईला तसं पण गोळ्यांचा गॅप जर झाला तर आईला खूप चांगलं वाटतं, आईला बरं वाटतं की हा गॅप झाला माझा.
हा हा काढ व्हिडिओ काढ.
निधी,
त्या का टाकली पाऊल, लाईव्ह पाऊल टाकली.
आज आहे एकादशी आणि एकादशी निमित्त यशोदाने बनवले आहेत छानसे असे साबुदाणा वडे आणि हे साबुदाणा आणि ही शेंगदाण्याची चटणी. आणि आता वाजले आहेत रात्रीचे 10:30, कारण की दुपारी पण फराळ केला, साबुदाणा आणि दही होता दुपारी, पण दुपारी थोडासा वेळ नसल्यामुळे मी तो व्हिडिओ काढू शकलो नाही. आणि आता रात्रीचे 10:30 वाजता आम्ही सर्वच म्हणजे यशोदा, आई, मी आणि निधी बाळ पण मस्तपैकी फराळ करते, तिचा पण उपवास आहे. है ना निधी, उपवास आहे ना तुझा?
तिचा रोज उपवास असतो.
रोज उपवास असल्यासारखाच असतो निधीचा, कधीतरी ती उपवास ठेवत नाही, तिच्या मनावरती आहे निधीच्या, है ना निधी? आणि रोज रात्री जेवताना ही माझ्याच मांडीवरती बसते आणि जेवते किंवा TV बघते, काहीही करते, पण माझ्याच मांडीवरती. हिच्या मैयाला देते सोडून. हां.
नाही देते म्हणते ती, सांगते तू हाताने सुद्धा म्हणते देते.
तिथे बस ना बघा हनुमान सारखं.
ती हनुमान सारखं का बरं बसते माहितीये का? तिचा जन्म शनिवारी झालेला आहे.
हो. आणि यशोदा काय खाते? भाकर,
मी भाकर, दूध आणि पोहे वडे थोडेसे माझ्या हातून.
कारण की यशोदाचा काही उपवास नाहीये,
बाळ लहान आहे अजून, म्हणून नको बोलले मी.
त्याच्यामुळे उपवास नाहीये.
जरा ती मोठी झाली की ती करेल.
आमच्या आई साहेबांचा हा रेग्युलरचा कप आहे हा काय, त्याच्याशिवाय कशातच म्हणजे चहा वगैरे घेत नाही. आणि बाजूला तो जो जग दिसतोय पाण्याचा, तो आईचा जग, आणि हा टेबल आईचा डायनिंग टेबल.
आणि ते ताट फिक्स.
आणि ती ताटली. आणखी एक ताट आहे. ह्या दोन ताटाशिवाय आम्ही जेवत नाही.
हो.
आणि दोन कप आहेत चहा प्यायचे, या दोन कपापेक्षा चहा पित नाही दुसऱ्या.
हां. आणि आमची ढमा, हिला कशात पण जमतं. हे बघा, उभी राहिली ती आता.
आता ना उभी राहायला शिकले तर सारखं उभी राहते.
आणि पाय पण टाकते.
नका का पाऊल, एक पाऊल टाकायले.
एक पाऊल टाकली आज,
काल टाकली.
काल टाकली आणि आज आपल्या समोर टाकली. काल आपण बघितलं नव्हतं.
आज सारखं टाकते.
मी सांगितलं होतं ना का.
पडली. खेळण्याच्या चक्करमध्ये बॅलन्स गेला. आणि हे मारुतीची पोझिशन आहे, मारुती रायाची.
इकडून समोरून घे. याच पोझिशन मध्ये बसते ती नेहमी.
ह्याच पोझिशन मध्ये असणार कधी पण बघा. अशी मांडी घालून व्यवस्थित बसणार नाही. एक पाय असा वाकडा आणि एक पाय असा गुडघा वरती. हा है ना.
हा.
शनिवारी तू जन्मलीस म्हणून अशी उभी राहतेस का? हा, आई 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 आई. तुझी भाषा शिकायला आम्हाला शाळेत जावं लागेल. अशी तर तुझी भाषा आम्हाला काही कळत नाही.
कुण्या जिल्हा परिषद मध्ये शिकायला?
आई मोठ्या शाळेत जावं लागेल तिची भाषा शिकायला. जिल्हा परिषद मध्ये ती भाषा शिकवणार नाही कोण, है ना निधी? नाहीतर हीच सांगेल कोणत्या शाळेत जायचं ते.
निधी जिल्हा परिषदच्या शाळेत शिकले. वेगवेगळ्या पोझिशन मध्ये बसायला शिकले.
आता हिची पोझिशन बघा कशी आहे.
आदळ आहे ती, टेकली नाहीये.
हा, टेकली नाही.
अशी वेगवेगळं बसते ना, कमालच वाटते आता. हाय का किती वेळ ती.
ते
आणि ती काय बघते बघा, ती बघते टीव्ही. टीव्ही मध्ये आपलाच ब्लॉग चालू आहे. आम्ही रोज रात्री जेवताना आपला ब्लॉग चालू करतो आणि आपण आपला ब्लॉग कसा काढलाय ते लक्षपूर्वक बघतो, म्हणजे आपल्या लक्षात येतं की आपण व्हिडिओ बरोबर काढलाय की नाही.
का चुकीचा काढलाय? होय, आम्ही उभा टाकला या पप्पा.
हा,
होय या.
आणि यशोदा नंतर आम्हाला गायडन्स करते, तुम्ही असं करत जावा, तुम्ही तसं करत जावा.
हा, काय मी म्हणते.
<laughs> मग आमच्या चुका काढते आईच्या आणि माझ्या.
तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, याने ना एक व्हिडिओ काढताना आम्हाला एवढं ऐकवतात, एवढं ऐकवतात. कट का केलो, कट का केलो,
नाही केलं, चालूच आहे,
दाखवा बरं.
चालू आहे, चालू आहे.
एवढं ऐकवतात की काय सांगू तुम्हाला. आणि म्हणतो ती व्हिडिओच काढायचा राहू तिकडं.
बरोबर आहे ती, बरोबर सांगते.
तुझं सांगितलंच पाहिजे, नुसता चिडचिड करतो.
मग तुम्ही पटापट बोलतच नाही तर काय करू?
हां, ट्रेनिंगला पाठवा होता आम्हाला.
हा, निधीकडून शिका. ट्रेनिंगला कशाला, घरातच ट्रेनर आहे तुमच्या. हा, हे बघा हातवारे बघायचे.
हम्म.
बर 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 बर, ठीक आहे, चालतंय. हा मी फर्स्ट टाइम करायला लाव ना म्हणून. आम्ही जर शिकलो दोघे ना ऍक्टिंग करायला
तर दोघांचे दोन्ही दोन वेगवेगळे चॅनल है ना, युट्यूब चॅनल.
हां
तुम्हाला मागे टाकता मग.
हां
आम्ही ना तुम्ही गेलो की मुंबईला वगैरे आम्ही दोघी जण रिहर्सल करता, माहिती आहे का तुम्हाला? नाही
मागे टाकताव, रिहर्सल करताव, अजून कसला ताव करला लाव.
हां. दत्त मंदिरमध्ये जायचं, काय करायचं?
मी नसणार ना त्या दिवशी, तुम्ही जाऊन या, व्हिडिओ काढा, मला पाठवा, मी युट्यूबला टाकतो.
हां, सर बोलत होते, म्हणतात गेल्या वर्षीचा मस्त ब्लॉग काढला तुम्ही, बोलतात.
हा हा, पण ह्या वर्षी नाहीये.
म्हणजे हां, मी बोललीच नाही त्यांना.
सांगितली नाहीस?
हा,
अरे सांगायची होतीस, मला फोन करतील ते त्या दिवशी.
आहे ना ना गिराईक होतो.
आता कसं जावं आम्ही?
जायचं, दर्शन करून यायचं, पाया पडून यायचं, थोडंसं असा झलक द्यायची. कीर्तन चालू असतं ना, काय म्हणतात, काल्याचं कीर्तन, काल्याचं कीर्तन असतं, त्याचा व्हिडिओ काढायचा थोडासा, आणि ते ते दहीहंडी फोडताना वगैरे तो व्हिडिओ काढायचा.
हम्म.
तुमच्याकडे तर मोबाईल आहेत चांगलावाला, दोघीकडे चांगला चांगले मोबाईल आहेत.
निधीला घेऊन कुठे कीर्तनाला जातोस? ते कीर्तनाला मला एकटीला जायला लागेल.
एक जण जायचं कोणतरी.
मग जाऊ मी?
जा.
हम्म.
तर मित्रांनो, आज आहे माझा शेवटचा दिवस लातूरमध्ये, कारण की उद्या आपल्याला जायचं आहे, म्हणजे आपण सगळेच जाणार आहोत. तर मित्रांनो, उद्याची रात्र मी असणार आहे ह्या टायमाला ट्रेनमध्ये.
हा,
तर उद्या आपण भेटूया डायरेक्ट मुंबई दर्शनच्या ब्लॉगमध्ये, कारण उद्या आपल्याला निघायचं आहे मुंबई, आणि मुंबईवरून कुठेतरी जायचं आहे, ते मी आताच नाही सांगणार तुम्हाला. ते बघण्यासाठी तुम्हाला उद्याचा ब्लॉग बघावा लागेल, कारण की बरीचशी तयारी मी केलेली आहे जायची, आणि ती तयारी पण दाखवणार आहे मी तुम्हाला, काय तयारी केली आहे ती, आणि कुठे जायचं आहे ते सुद्धा दाखवणार आहे, आणि बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला उद्या बघायला भेटतील. तर आजचा हा ब्लॉग इथे संपूया, भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
त्या कोणशीने काढलं?
आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत राधे राधे.